नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नवीन वर्ष शुभेच्छा संदेश 2025. चला तर मग पाहूयात. गेले ते वर्ष, गेला तो काळ, गेले ते वर्ष, गेला तो काळ, नवीन आशा अपेक्षा घेऊन आले 2025 साल. नवीन आशा अपेक्षा घेऊन आले 2025 साल. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. येवो समृद्धी अंगणी, वाढो आनंद तुमच्या जीवनी. येवो समृद्धी अंगणी, वाढो आनंद तुमच्या जीवनी. नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नववर्षाच्या शुभदिनी. नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नववर्षाच्या शुभदिनी. घेऊन नवी उमेद नवी आशा, घेऊनी नवी उमेद नवी आशा, होतील मनातील पूर्ण इच्छा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. होतील मनातील पूर्ण इच्छा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मनामनातून आज उजळले आनंदाचे लक्ष दिवे. मनामनातून आज उजळले आनंदाचे लक्ष दिवे. समृद्धीच्या या नजरांना घेऊन आले वर्ष नवे. समृद्धीच्या या नजरांना घेऊन आले वर्ष नवे. नवीन वर्ष आपल्याला सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे, ऐश्वर्याचे, आरोग्याचे, भरभराटीचे जावो, अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. अशी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.